दिवस एखादी खूप रात्रभर बसून सेवा केली आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून सगळे तुमचे पाप नष्ट झाले आणि लगे तुम्हाला लॉटरी लागली, सगळं काही चांगलं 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 होऊ लागलं, असं होत नसतं ॲक्च्युली. श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, धन, संपत्ती, आरोग्य आणि मोक्ष आणि आपण जे कर्म करत असतो त्याचा फळ आपल्याला मिळायला पाहिजे, असं प्रत्येकाची आस असते. पण ते का मिळते का आपल्याला? नाही मिळत. तर काय होतं की एकतर असं म्हणतात ना की आपले कर्म असतात, आपले कर्माचे फळ आपल्याला भोगावं लागतं. तर ते तर उत्पत्ती एकादशी येणार आहे जे की मंगळवारी आहे. तसं आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर हवे असतील तर एकादशीची पूजा, एकादशीला सेवा करणं हा गरजेचा आहे. तुम्हाला असं वाटत असेल आपल्या आयुष्यामध्ये सुख यावं, समृद्धी यावं, पैसा यावं, धनाची कमतरता आहे किंवा एखादा आजार आहे, मोक्षप्राप्ती आहे, तुम्ही क कामं करत असतात, खूप खूप मेहनत करत असाल मग त्याचा तुम्हाला फळ भेटत नाही आहे, तुम्हाला जसं गोष्टी वाटत असेल तर एकादशीची सेवा तुम्हाला करायची आहे. जे प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात त्या एकादशीला आपल्याला विष्णू भगवानांची सेवा करायची आहे. कारण एकादशी काय असते, विष्णू भगवान जे आहे त्यांना समर्पित हा दिवस असतो. अमावस्या आई लक्ष्मीला समर्पित दिवस असतो. तर एकादशीला आपल्याला भगवान विष्णूची सेवा करायची आहे. भगवान विष्णू म्हणजे कोण, जे आपले विश्वाचे पालन करता आहे, जे सगळं विश्वाची संरचना बघत असतात, पूर्ण विश्व चालवणारे आपले भगवान विष्णू आहे. म्हणजे सगळे विश्वाचे करता धरता हे भगवान विष्णू आहे. तर त्यांना आपल्याला त्यांची सेवा करायची आहे, जेणेकरून की आपल्यावरती त्यांची कृपा जर झाली तर आपल्या आयुष्यामधून सगळे जे दु दुःख आहेत ते नाहीसे होणार आहे. तर काय करायचं आहे की मंगळवारी जी एकादशी आली, प्रत्येक एकादशी वेगळ्या वेगळ्या कारणासाठी येत असते आणि प्रत्येक एकादशीची सेवासुद्धा वेगळी वेगळी असते. महिन्यातून जे एकादशी असतात त्या सगळ्यांची नावं वेगळी असतात. नावं का वेगळी असतात, कारण त्यांच्यामागे काहीतरी कारणं असतात. आता ह्याचं नावच आहे उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती म्हणजे काय, एखादं प्र नवीन काहीतरी बनणं किंवा नवीन काहीतरी उत्पन्न होणं, नवीन काहीतरी जन्माला येणं, असं याला उत्पत्ती म्हणत असतात. तर त्या शब्दावरूनच तुम्हाला कळण्यात येईल की उत्पत्ती एकादशी म्हणजे या दिवसापासून आपल्या आयुष्यामधलं सुख उत्पन्न होतात, आपली मोक्ष जे आहे ते उत्पन्न होते, आपल्या कर्माचे जे फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. जर एवढे दिवस जर काही नाही मिळालेलं आहे तर या दिवसापासून आपल्याला ते मिळायला याची सुरुवात असते. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी जर नाही आहे तर सुख समृद्धीची उत्पत्ती होत असते. आपल्या आयुष्यामध्ये जर भक्ती नाही आहे तर भक्तीची उत्पत्ती होत असते. म्हणूनच या दिव या एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणलेलं आहे. आणि या एकादशापासून एकादशीपासून आपल्या आयुष्यामध्ये सुख उत्पत्ती होते, भक्तीची उत्पत्ती होते. जर भक्ती नाही आहे देवाबद्दल तर तुम्ही भक्तीची उत्पत्ती होणार आहे, सुखाची उत्पत्ती होणार आहे. जे मोक्ष आहे, आपल्याला जन्म घ्यायचा आहे, परत ते संसाराची गाडी ओढायची आहे, परत मृत्यू करायची आहे, म्हणजे त्याच्यातून मोक्ष आपल्याला मिळत नाही आहे. मोक्ष मिळणे काय, मोक्ष मिळणे म्हणजे यानंतर आपलं जन्म होणार नाही आहे अशा या पद्धतीमध्ये. कारण तो जन्म आणि मृत्यूचा जो संघर्ष आहे ना त्याच्यामध्ये मोक्ष मिळत नाही आहे. म्हणजे आयुष्यभर आपण संघर्ष करत असतो आणि परत आपली मृत्यू होत असते. आपण जर काही कार्य, देवकार्य, धर्म, पुण्य आपण जर साठलेलं नाही आहे, असे काही चांगले कामे जर नाही केलं तर आपल्याला त्यामधून मोक्ष मिळत नाही आहे. मोक्ष म्हणजे देवामध्ये विलीन होऊन जाणं, अनंतामध्ये विलीन होऊन जाणं आणि परत त्या जन्म मृत्यूपासून जी आपली सुटका होत असते त्याला मोक्ष असं म्हणलं जातं. तर मोक्षाची प्राप्ती आपल्याला होत असते. आपल्या कर्माचे फळ आपल्याला जर भेटत नसेल तर ते सुद्धा भेटणार आहे. तर काय करायचं की या एकादशीला जसं भगवान विष्णूंना समर्पित दिवस असतो तर भगवान विष्णूची आवड तिथे कोणतीही एकादशी असो, जेव्हाही तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करणार आहे त्यावेळेला आपल्याला तुळशीची, कारण तुळशी प्रिय आहे ते, त्यांचं नावच आहे तुळशी प्रिय, त्यांना खूप तुळशी आवडत असते, यामागे ही कहाणी आहे. तर तुळशी त्यांना आवडतं म्हणून तुळशीची पूजा करणं, तुळशीपत्र त्यांना चढवणं, त्यांच्यासमोर तुळशीसमोर दिवा, तुपाचा दिवा लावणं, त्यांना भगवान विष्णूला पिवळ्या कलरचे स्वीट्स आवडतात, पिवळ्या कलरचे पदार्थ आवडतात, त्यांना खीर जे तांदळाचा खीर आहे तो आवडतं त्यांना, तर त्याचा भोग लावणं, त्याच्यामध्ये दूध, केसर, काजू, बदाम, ड्रायफ्रुट्स वगैरे टाकलेले ते त्यांना आवडत असतं भगवान विष्णूंना. त्याचा त्यांना नैवेद्य दाखवायचा. भगवानांना भगवान विष्णूंना पिवळा कलर हा आवडता कलर आहे, तर त्यांना पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्ही त्यांना जे आपण वस्त्र घालत असतो ते तुम्ही नवीन आणून त्यांना घालू शकता. पिवळ्या कलरचा भोग तुम्ही जे नैवेद्य आहे ते दाखवू शकता. पिवळ्या कलरचे फ्रूट्स वगैरे आहे ते तुम्ही दानधर्म करू शकता, कारण दानमध्ये खूप जास्त पुण्य आहे. कारण स्वतःसाठी कोणीही खातो, स्वतःसाठी कोणीही कितीही करोडो रुपये खर्च करतं, पण जो व्यक्ती दान करत नाही तो व्यक्ती कधीच पुण्य त्याला मिळणार नाही. दानामध्ये खूप प्राप्ती आहे. एखाद्या व्यक्ती जर तुम्ही दिवसही जर पूजा केला आणि तुम्ही जर दानधर्म नाही करत आहे तर त्या पूजेचं काहीच महत्त्व नाही आहे. कारण अध्यात्म काय शिकवत असतं आपल्याला, अध्यात्म एक पूजा पाठ करणं म्हणजे एक अध्यात्म असतं. अध्यात्म म्हणजे देवाकडे वळवणं. देव काय सांगतो आपलं की दानधर्म करा. जे गरीब आहे, ज्यांच्याकडे काहीच नाही आहे, निर्वस्त्र आहे, भुकलेले आहे, तर तुम्ही आपण स्वतःसाठी एवढं खर्च करतो, स्वतः एवढं नाश करतो, घरामध्ये चपाती टाकून जातो, भात टाकून देतो, एवढं अन्नाचा नाश करतो, पण ते जेव्हा दानधर्म करायची वेळ आली की मग आपण एक देऊ का अर्धी देऊ का, एकाच्या जागी अर्धी चपाती देणार असं आपण बघत असतो. तर हा एकदम चुकीचा आहे. हा देवानी सांगितलेला, स्वतःनी सांगितलेला मार्ग आहे हा. त्यामुळे दानधर्म हा खूप चांगला असतो, खूप जास्त ह्याच्यामधून तुम्हाला पुण्य मिळत असतं. म्हणूनच एवढे मोठे मोठे श्रीमंत लोक एवढा पैशांचा दान करत असतात, अन्नाचं दान करत असतात, प्रत्येक गोष्टीचं दान करत, कारण दानाचा महत्त्व खूप आहे. आणि त्यासोबत आपल्याला भगवान विष्णूंचे दानधर्म तर करायचं आहे, त्यांचं आवडतं फळांचं आवडतं जे कलर आहे त्यांचा तुम्ही दानधर्म करू शकता. तुळशीची पूजा तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंना खीरचं जे नैवेद्य सांगितलेलं आहे, तांदळाची खीर, ते तुम्ही नैवेद्य दाखवा. त्यासोबत विष्णू सहस्त्रनाम करा. भगवान विष्णूची सेवा करणे म्हणजे असं नाही की फक्त भगवान विष्णूंची सेवा करायची, आई लक्ष्मीची सुद्धा आपल्याला करायची असते सेवा, तर ते तुम्ही करू शकता. आई लक्ष्मीला जसं विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे. त्यासोबत तुम्ही जे गीताची गीताचा पंधरा अध्याय आहे, गीताची अठरा नावे, या सगळं करा. आणि त्यासोबतच एक दिवा आपल्याला लावायचा आहे भगवान विष्णूसमोर. आणि तो कसा असणार आहे, या उत्पत्ती एकादशीपासून आपल्या आयुष्यामध्ये पाच प्रकारचे जे सुख समृद्धी आहे त्यांची उत्पत्ती होत असते. एक सुख समृद्धी असतं, एक भो मोक्ष मिळत असतं आपल्याला, एक आपले कर्माचे फळ मिळत असतात, एक आपल्या आयुष्यामध्ये भक्ती याचा मो उत्पत्ती होत असते. अशा प्रकारचे वेगळे वेगळे पाच प्रकारची उत्पत्ती या दिवसापासून आपल्या आयुष्यामध्ये घडत असते. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूसमोर पाच प्रकारचे दिवा लावायचा आहे. पाच प्रकारचे दिवा म्हणजे एका पंक्तीमध्ये पाच दिवे लावायचे आहे आपल्याला, आणि तोही तुपाचा दिवा आपल्याला लावायचा. आई तुळशीसमोरही तुम्ही जर लावलं, तुम्हाला जर असं वाटत असेल की आयुष्यभर माझ्या घरामध्ये सुख समृद्धी पैसा येत राहावं, तर गाईचं तूप जे आहे ते अतिउत्तम असतं. गाईच्या तुपाचाच दिवा आपलं आपण नेहमी आपल्या घरामध्ये लावायला पाहिजे, कारण गाईच्या तुपामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास आहे. लक्ष्मी कुठे असते? गाईच्या शेपटामध्ये. आणि तिकडूनच जे आपण शेण वगैरे म्हणत असतो ना, गाईच्या दुधामध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास असतो, तुपामध्ये सुद्धा ना लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे म्हणलं जातं की जेव्हा आपण गाईचं तूप लावत असतो आपल्या देवघरामध्ये तुळशीसमोर, म्हणजे साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये फिरत असतात असं सांगितलं जातं. म्हणून गाईचं तूप तुम्ही रोज वापरलं तर अतिउत्तम आहे. एक वर्ष तरी याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. एक वर्ष तुम्ही कंटिन्यू गाईचा तुपाचा दिवा लावा आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही तुम्हाला बदल नक्कीच घडून येणार आहे, कारण साक्षात आई लक्ष्मी त्या घरामध्ये वास करत असतात गाईच्या तुपाच्या स्वरूपामध्ये. तर तुम्ही लक तुळशीसमोर सुद्धा गाईचं तूप लावा, तुपाचा दिवा लावा आणि भगवान विष्णूसमोर सुद्धा तुम्हाला गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला पाच वात्या लावायच्या आहे. आणि तुम्हाला जर वात्या लावायचं असलं तर असं म्हणलं जातं, आता जे भगवान विष्णूंना हे जे लाल कलरचा धागा आहे हा खूप आवडत असतं, ह्याला कलावा असं म्हणलं जातं किंवा रक्षा म्हणून असं सुद्धा म्हणलं जातं. हा जो लाल कलरचा दोरा आहे, या लाल कलरच्या दोऱ्याची वात सुद्धा तुम्ही बनवून यामध्ये लावू शकता. पाच प्रकारे म्हणजे वेगळं वेगळं, जसं आपण चौमुखी, पंचमुखी, दोमुखी म्हणलं जातं, त्या प्रकारे पंचमुखी म्हणजे पाच एकाच वातीमध्ये तुम्ही त्यामध्ये जे कणकेचा दिवा आहे ते सुद्धा बनवू शकतो. जसं आपण चार दिवा लावतो एकाच कणकेमध्ये त्या पद्धतीनं, तर एकाच आपल्याला जर तुमच्याकडे मातीचा असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही कणकेचा दिवा बनवायचा आहे, त्याला पाच तोंड बनवायचं आहे, त्यामध्ये आपल्याला याचा दोरा असेल तर तो अतिउत्तम, कारण हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. म्हणूनच सांगितलं जातं की तुळशीला सुद्धा ह्या जेव्हा तुळशी विवाह आपण लावत असतो तर याच दोऱ्याने भगवान विष्णू आणि तुळशीला सुद्धा याच दोऱ्याने आपण गाठ मारलेला असतो जेव्हा त्यांचा विवाह करत असतो. तुळशीला सुद्धा हे आपल्याला कलावा बांधायचा आहे, तो शुभ मानलं जातं. त्यामुळे हे तुळशीला आवडतं म्हणून हा भगवान विष्णूला सुद्धा आवडतो. तर याच्या वाती दोन्ही फक्त याचे जे दोरी आहेत ते कापून जसं तुम्ही वाती वापरत असता त्या प्रकारे हा दोरा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि पाच दिवे आपल्याला एकाच कणकेमध्ये लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे हा नाही आहे तर तुम्ही वातीचा सुद्धा लावू शकता, काही हरकत नाही, पण तुपाचा असलं तर जास्त चांगला असणार आहे. त्याच्यामध्ये तूप टाका आणि हा दिवा आपल्याला भगवान विष्णू समोर लावायचा आहे आणि त्यानंतर आपली आपली आराधना करायची, हा आपली नित्य सेवा करायची आहे. तर नक्कीच भगवान विष्णूंना जर भगवान विष्णू प्रसन्न झाले तर आई लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होणार आहे. आणि भगवान विष्णू म्हणजे या जगाचे कर्ता धर्ता आहे ते, कारण ब्रह्मांचा विषय केव्हा तो उत्पत्तीच्या वेळेला, आपली उत्पत्ती तर झालेली आहे, आता विनाशचं भगवान शंकरचं काम काय असतो, विनाश करायला, तो शेवटी होणार आहे. म्हणजे सुरू होते ब्रह्मापासून आणि शेवट होतो भगवान शंकरा कडे, अंत अंत होतो शंकरापासून शंकराकडे. तर मधला जो पूर्ण आयुष्याचा जो चक्र असतो तो पूर्ण भगवान विष्णूंच्या हातात असतो की कुठं घेऊन जायचं, कसं घेऊन जायचं, आयुष्याचं कसं काय करायचं आहे, बारा चौदा पंधरा असं ते सगळं भगवान विष्णूंकडे असतं. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा म्हणजे आपल्या आयुष्याला एक योग्य दिशा दास दा दाखवणारी ही सेवा असते, म्हणून भगवान विष्णूंची सेवा हा उत्तमची सेवा अशी मानली जाते. त्यामुळे तुम्ही या प्रकारचं एक दिवा भगवान विष्णू समोर लावा आणि त्यानंतर सी आपली जी सेवा मी सांगितलेली आहे त्या प्रकारची तुम्ही सेवा करा आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडून येत आहे. तर नक्की या सेवा करा. बा मंगळवारी आहे <clears throat> सव्वीस नोव्हेंबर मंगळवारी उत्पत्ती एकादशी आहे, तर त्या दिवशी ह्या सेवा करा. शक्य झालं तर संध्याकाळी करा आणि त्या दिवशी एकादशीच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला सुद्धा जाऊन येऊ शकता. पिंपळाच्या झाडामध्ये पण आपले जे ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचा वास असतो त्या पिंपळाच्या झाडामध्ये. ना पौर्णिमाला जा तुम्ही, एकादशीला जा, शनिवारी जा, मंगळवारी जा, तर हे उत्तम असतो, अतिउत्तम असतो. करून पहा, सहा महिने सहा महिने एक वर्ष नक्कीच आयुष्यामध्ये बदल होणार आहे. कारण सांगितल्यानं काहीच होणार नाही, मी सांगणार तुम्ही ऐकणार, काहीच होणार नाही. मग तुम्ही म्हणणार की काहीच नाही. जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत त्या गोष्टी घडणार नाही. तर आधी सेवा करावं लागतं, मग मेवा आपोआप मिळत असतो. ऐकून सोडून देण्यात याचा काहीच अर्थ नाही आहे. म्हणजे सांगितलेलं आहे ते करा. आणि असं नाही की एकदा केलं तर आपल्याला काहीतरी मिळणार आहे. एका एकादशीला आपण काय केलं आणि एकादशीला न आपले जे भागवत आहे, भागवतचा पाठ हा अतिउत्तम असतो. पितृदोष असो, घरामध्ये सुख समृद्धी. भागवत म्हणजे काय, भगवान विष्णूंची लीलाचं वर्णन आहे त्यामध्ये. जेव्हा तुम्ही ते भागवत वाचणार आहे, ते भगवान विष्णूंनी आपल्या आयुष्यामध्ये काय काय केले होते ते सगळ्यांचं लीलाचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे. तर भग भागवत वाचणं हा अति उत्तम आहे, हा सुद्धा एक उत्तम आहे. तर या सेवा ज्या आहे भागवतला मी सांगितलेल्या आहे एकादशीला, या सगळ्या सेवा तुम्ही प्रत्येक एकादशीला करा आणि सहा महिने एक वर्ष कंटिन्यू करा आणि त्यानंतर मला सांगा की काय तुमच्या घर आयुष्यामध्ये बदल झालेला आहे का नाही झालेला आहे. कारण एक असं नाही की एका एकादशीला तुम्ही केलं की लगेच दुसऱ्या दिवशीपासून तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन बदल घडून येणार आहे, असं नाही आहे. जसं पुण्य थोडं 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 करून आपण साठा करत असतो, एक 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 रुपये करून, तसंच आपलं पा जे पाप आहे ते कमी करायला ते एक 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 रुपयांनीच कमी होणार नाही. असं नाही तुम्ही एक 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 रुपये जसं आपण गोळा करत असतो तसं एक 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 जे पाप आहेत ना मायनस पॉईंट आपले ते तसं कट करावं लागतं. तर असं कंटिन्यू आपल्याला सहा महिने एक वर्ष आपल्याला कोणतीही सेवा असो लगेच इन्स्टंट रिझल्ट देत नाही ते, पण काही दिवस करावं लागतं आपल्याला, सहा महिने एक वर्ष, कोणाला कोणाला तीन महिने चार महिने असं, पण ते कंटिन्यू करा म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नक्कीच कळणार आहे की गोष्टी कामं करतात, फक्त आपल्याला काम करावं लागतं. आणि करा, कोणत्याही उपाय करा, फक्त श्रद्धेने करा, कारण जिकडे श्रद्धा नसते ना तिकडे काहीच नसतं. जिथं श्रद्धा असते तिकडे मातीमध्ये सुद्धा तुम्हाला देव दिसून येणार आहे. पण तुमची जर श्रद्धा नसेल तर साक्षात भगवंत कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुमच्या समोर प्रत्यक्षात उभे राहतील, पण तुम्हाला विश्वास होणार नाही. हा श्रद्धेचा कमाल आहे. त्यामुळे कोणाकोणाला लगेच सेवा केली की लगेच सेवा हो पूर्ण होण्याच्या एखादा संकल्प करून त्याच्या सेवा करत असतात तर संकल्पच्या आधीच त्यांना ते गोष्टी घडून येतात. आणि कोणाकोणाला सगळं संकल्पयुक्त सगळं करून सुद्धा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पाहिजे ते रिझल्ट्स मिळत नाही. फरक असतो श्रद्धेचा. सेवा मी पण करते, सेवा तुम्ही पण करणार, पण श्रद्धा जिकडे जास्त असणार आहे तिकडे जे कामं आहेत लवकर होतो, आणि जिकडे श्रद्धा नसणार तिकडे काहीच होणार नाही. आपल्याला आपण करायचंय म्हणून करायचं असं काही जण असतात, नाही करायचंय म्हणून करायचंय, श्रद्धा तर काहीच नाही आहे, तर ते गोष्टी काम करणार नाही. श्री स्वामी समर्थ.